म्हणजे पण हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Renuka Gaikwad या चॅनलवरती. तर आम्ही आज निघालेलो आहे मॉलमध्ये जायला. तर श्रेयश आणि श्रेया सगळ्यांची तयारी वगैरे झालेली आहे ना, आता आम्ही निघतोय. असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला, आम्ही निघालेलो आहे. ते पाठीमागून. भरपूर दिवसांनी आलेलो आहे आम्ही Xperia मॉलमध्ये. संध्याकाळचे वाजलेले 6:30. आता आम्ही जातो, एंट्री करतो मॉलमध्ये. श्रेयश आणि ते चाललेले पुढे आणि आम्ही दोघंजण चाललेलो मागे.
मध्ये जाऊन टाइम.
दिवाळीला केलेला तो डेकोरेशन आहे अजूनपर्यंत. पुढे कपडे बिपडे चालू. छान असं बनवलेलं आहे. खूप दिवस झाले मॉलमध्ये आलो नव्हतो आम्ही. मुलांना मॉलमध्ये न्यायचं बोललं ना तर खूप मोठा फटका बसतो. आणि मुलांना नेलं मॉलमध्ये आणि त्यांना गेम खेळायचं होतं. त्यानंतर आम्ही गेम खेळण्यासाठी दोघंजणं पहिलाच वरती गेले आणि ते गेम खेळत होता तो, पण एक पण गेममध्ये जिंकला नाही. त्या 2-3 गेमी घेऊन श्रेयसच्या कार्डमधून पैसे संपलेले होते आणि तो आता सारखे इकडे तिकडे बघत होता, या गेमकडे त्या गेमकडे. 150 रुपये 200 रुपये असे गेमिंग आहेत. आणि त्यानंतर आम्ही गेलो बर्गर खायला. बर्गर फ्रेंच फ्राईज वगैरे घेतलेलं आम्ही. ते बसलेलो आम्ही दोघंजणं. त्या साईडला श्रेया आणि श्रेयाचे पप्पा बसलेले. सेल्फी काढायचं सुरू झालेलं. श्रेयसच्या पप्पांनी श्रेयाला घेतलं, नंतर श्रेयसला घेतले. सेल्फी वगैरे काढले दोघं मिळून.
आम्ही चाललेलो मिस्टर DYमध्ये. तिथे वस्तू छान भेटतात आणि प्राईस पण रिजनेबल आहे.
श्रेयाला पाऊच बघत होते, 199ला आहे.
छान छान वस्तू आहेत आणि सर्व प्रकारचे आहेत खेळणी वगैरे.
नाही.
खोटा तर नाही बोल, गाडी धुवायची.
पाऊच श्रेयाला बघत होते.
गाडी धुवायची तर माहिती आहे मला पण गाडी धुवायची.
चल ना, लवकर वर गेले लगेच जावं, लगेच झोपायचं असं होऊन जातं.
मग काय तसंच करायचं आहे.
नको चल.
हां.
परत आणणार नाही मग. तुम्ही आता माझं नाही ऐकलं तर.
तुम्ही काय आणणार? आम्ही पण आणणार नाही तुम्हाला.
हा.
आम्ही पण आणणार नाही तुम्हाला.
असं आहे का? मग ठीक आहे, चालेल मग.
दीदी, हे बघ.
हो, करा टाइमपास, मी सांगतो.
हा बघ पंजा.
काहीच मस्त आहे झाडं लावण्यासाठी.
तुमच्यापेक्षा भारी पंजा येऊन देशी पंजा.
हे होतं.
झाडं लावण्यासाठी साहित्य आहे.
पिलू, ठेवू पिलू ते.
आणि हा गमछा.
हा, हे बघ, ते असं इथं मोठा आहे असं.
काय बोलतात त्याला?
गमछा, गमछा.
काय बोलतात हो त्याला?
गमछा.
गमछा नाही.
हा घेऊ का मी? कुठं भेटत का माहिती.
गाईज, याला काय बोलतात कमेंट करून नक्की सांगा.
या घेते का?
रेश्मा मावशीच्या बंगल्या घरामध्ये ठेवायला बरे, कबूतर येऊन बसतील.
अय, तर मग जवळ पीस काढून दाखव
काय पिलू, तू नको
ते नाही काय करायचं तुला.
ना.
स्टिकर करू पिलू, उठते काय तू?
दाखव ना, एकच काढून दाखव ना. हे भेटला, चल मी तो काढून दाखव.
घरातल्या वस्तू खूप छान आहेत, फुलं वगैरे. पनू, श्रेयस, काय काय झालेलं आहे?
ही ही ही, मैं हूँ गमछा. दीदी, इकडं घाल मग. दीदीला घालू का?
ते चालेल यांची मस्त आहे दोघांची पण.
घालू बघ ना. अरे, घालू बघ ना.
तिला घालून बघायला.
टेक्नॉलॉजी क्यूट आहे ते. बघ ना दीदी, कसं भारी भारी पण. हा दुसऱ्या स्कूलमध्ये गेल्यावर.
छान आहे बॅग 730 रुपयाला.
तिथूनच घ्याव ना मग ब्रँडवाली.
कुठून?
अहो, तिथे बघ ना.
तिथे उलट महाग येतो, इथे चांगलं आहे जरा.
इथे बघ ना, किती स्पेस आहे बघ ना. आणि हे बघ, इथे भारी 250 रुपये.
किती?
250.
घे छत्री खोला.
नको नको.
घे ना पिलू, घे पिलू, पिलू. घे ना, पकड ना असे असे.
माझ्या गावात
घड्याळ छान आहे.
ते.
किती आहे? काय प्राईज आहे?
760 रुपये.
हां?
760.
760 तरी बरं आहे मग. काय काय पाहिजे?
चालेल.
300 रुपयाला मूर्खा. आहो बघा ना, तुम्हाला टावेल नाही ते.
किती नाही?
300 रुपयाला आहे टावेल.
सगळं पॅक आहे.
I अम्मा, मी मार म्हणजे मला फाशी द्यायला घेतले. प्लीज वाचा, मला फाशी द्यायला घेतले, वाचवा वाचवा, फाशी द्यायला घेतले.
पहिला टावेल नाही यांना सांगते घ्यायला तर ऐकत नाही.
हे बघा गाईज, इथे सेल आहे 420 रुपये, 420 रुपयाला.
मुलाची खेळणी,
खेळणी.
स्केच पण.
चाकू, स्मॉल चाकू.
चाकू आहेत.
Nice rice order, nice order. हे बघ, पण इथं उंदीर नाही, हत्ती आहे इथं.
टेडी बघा. पिलू, असे असे उभी राहा ना असे. टेडी घेतलं. बघू पिलू, इकडे बघ. तशी नाही. वाव, जाऊ दे. निघालेलो आम्ही आता बाहेर TY मधून. हाच ना. घरी जायला निघालेलो आहे आम्ही आता. चला, ट्रॉफिक बघा, पूर्ण रस्त्यात ट्रॉफिक आहे लोढाला.
चला डीमार्टला जाऊ.
आता ना, आता नेले आपल्याला. ट्रॉफिक आहे सगळीकडंच. हा रस्ता मधला आहे म्हणून खुल्ला आहे पूर्ण. बाईक तिकडे लावून ठेवलेली आहे आम्ही. ते चाललेत आणायला. श्रेया बसले.
पिलू, इकडे बघ. आम्ही आता घरी आलेलो आहे. बिस्किट, दूध वगैरे आणलं आहे आणि आता जेवणाची तयारी करते. जेवण तर झालेलाच आहे, भात वगैरे घालते. आणि श्रेयशने पण कपडे चेंज केले. उद्या कामाला जायचं आहे म्हणून गाडी धुवायला घेतलेली आहे.
गाडी कोण धुतो? गाडी कोण धुतो?
श्रेयशला माझ्या लय हाऊस गाडी धुवायला.
हा, तुम्हाला दाखवू.
श्रेया पण थकलेली आहे. आम्ही कपडे चेंज करतो. चला, ब्लॉग आपण इथे सेंड करूया. ब्लॉग जर आवडला असेल, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.